शरणांगत मी तव पद कमली. नारायण नारायण. शरणांगत मी तव पद कमली, छंद हरी भजनाचा, छंद हरी भजनाचा. मनात माझा ध्यास धरला श्री हरी नारायणाचा. मनात माझा ध्यास धरला श्री हरी नारायणाचा. शरणांगत मी तव पद कमली.
गावावर कधी आला?
शरणांगत मी, शरणांगत मी, शरणांगत मी तव पद कमली, छंद हरी भजनाचा, छंद हरी भजनाचा. मनात माझा ध्यास धरला श्री हरी नारायणाचा. मनात माझा ध्यास धरला श्री हरी नारायणाचा. चतुर्भुज हे रूप मनोहर कस्तुरीचा टिळा. चतुर्भुज हे रूप मनोहर कस्तुरीचा टिळा. मकर कुंडले तळपती कानी वैजयंती गळा. मकर कुंडले, मकर कुंडले, मकर कुंडले तळपती कानी वैजयंती गळा.
नित्य स्मरावे सार्थक व्हावे, नित्य स्मरावे, नित्य स्मरावे, नित्य स्मरावे सार्थक व्हावे. त्राता तू सकलांचा, त्राता तू सकलांचा. मनात माझ्या ध्यास जडला श्रीहरी नारायणाचा. मनात माझ्या ध्यास जडला श्रीहरी नारायणाचा. माझ्या ध्यास जडला श्रीहरी नारायण.
अभिषिक्त तूच राजा सिंहासनी मनाच्या मनाच्या, अभिषिक्त तूच राजा हृदयात देवराजा. तव संगती सुखाचे साम्राज्य ओ वाटे तुला पहावे अनिमिषलोचनानी वाटे तुला पहा.
ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमो नमः. महादेवाय ते नमो नमः. हे पिनाक पाणी डमरुधरा उमामहेश्वरा, माझ्या कैलासीच्या देवा, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणाशी माझे देवा शतशः प्रणाम, शतशः. ब्रह्म चैतन्याचा महामेरू म्हणजेच नारद मुनी. आणि त्याच नारद मुनीच्या मुखातील अट्टाहास सत्यवचन कोणतं असेल तर जो भक्त आपल्या साऱ्या लौकिक सुखाचा त्याग करतोय, भक्ती हे सर्वश्रेष्ठ समजून तन मन धन अर्पून त्या भगवंताला आपलासा करू पाहतोय, त्याच वेळी तो भगवंत त्या भक्ताला आपल्यात सामावून घेतोय. आणि हाच खरा भक्तियोग आहे. आणि या भक्तियोगाचा स्वानुभव आम्ही कुठे घेतला असेल तर केवळ आणि केवळ तामस मन्वंतराच्या समाप्तीच्या वेळी. तामस मन्वंतराची समाप्ती समीप आली आणि त्याच वेळी मनाच्या ठिकाणी देवराजाचा त्याग करायला विचार करू लागले. मनाची संभ्रमित अवस्था स्थिर करण्यासाठी आम्ही देवगुरु बृहस्पतीच्या चरणाशी लीन झालो. मुखातून शब्द बाहेर पडले, सांगा बोलले, या विश्वाच्या ठिकाणी आम्हाला परमानंद आणि परमसुख हवंय. आमच्या मुखातील बोल ऐकता क्षणी देवगुरु बृहस्पतीच्या मुखातून धीर गंभीर बोल बाहेर पडले. बाळ, केवळ आणि केवळ त्या सदाशिवांची भक्ती कर.
कारण या विश्वात जे जे दृश्य, अदृश्य आणि चैतन्य रूपानं वावरते ते ते म्हणजे सदाशिव. गुरुदेवांचा आशीर्वाद घेतला, एकांतवासात गेला, पत्र बेल वाहून सदाशिवांची षोडशोपचार पूजा अर्चा केली आणि अखेर शैली मंत्राचा जाप करून आम्ही शिवाचं ध्यान करू लागलो. हा हा म्हणता 14 सहस्र वर्ष लोटली आणि त्याच वेळी ती कैवल्य अंतस्करण आपल्या दोन्ही हस्ताने आमच्या स्कंदाला घरून जागृत असतात झोप देण्यासाठी सदाशिव तत्पर ठरले. एवढ्यावरती सदाशिव थांबले नाही, तर गणेश्वरी आम्हाला नाव प्रदान केलं. अगदी प्रलय काळात सुद्धा ब्रह्म देवाधिदेवांचा नाश होतोय, पण सदाशिवाचे भक्त आणि शिवगण विश्वाच्या ठिकाणी चैतन्य रूपाने वावरत असतात. अशा प्रकारे सदाशिवांची भक्ती केली आणि आम्ही शिवगण बनून राहिलो. आणि आज पुन्हा एकदा देवराजाच्या राजगादीवरती आम्ही विराजमान झालो. सारा 33 कोटी देवतांच्या अधीनात विश्वाचं कार्य सुरू करताय, पण हा सारा आनंदी आनंद आम्ही उपभोगतोय. त्या सर्वस्वाच्या मुळाशी कारण कोणतं असेल तर त्या भगवंताच्या कृपाशीर्वादाचं अभेद्य कवच. आणि म्हणून आमचा आद्य कर्तव्य काय ठरतंय तर क्षणभर माझ्या भगवंताचं नामस्मरण, माझ्या भगवंताचं नाम संकीर्तन आणि तदनंतर पुढील करता आलं. आणि म्हणून सर्वेश्वर नटला जगिया सर्वेश्वर सर्वे जगिया सर्वेश्वर नटला सर्वेश्वर नटला जगिया सर्वेश्वर. पतिव्रतांचा पालन करता, पतिव्रतांचा, पतिव्रतांचा पालन करता, दुष्टजनांचा हनन करता, दुष्टजनांचा, दुष्टजनांचा हनन करता, दशांगुळिया भरून दशांगुळिया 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 भरून राहिला सर्वेश्वर नटला जगिया सर्वेश्वर नटला जगिया सर्वेश्वर.
पुण्यश्री, पुण्यश्री बोलते.
चराचरा तुम्ही, चराचरा तुम्ही व्यापुनी फिरला सर्वेश्वर भगवान की. तुझं नाम संकीर्तन गायला आशीर्वादाचा भाग प्राप्त होतोय, पण या देवधर्म या गर्भाला आवाज कोणत्या
आ
33
कोटी देवतांच्या अधिपती देवराज, आम्ही आलो आहोत.
महागाडी आमच्या नावानं कोणतरी हात आश्चर्य. अनोळखी व्यक्ती याच्यापूर्वी आपली कधीही ग्रंथिका झाली नाही आणि म्हणून क्षणभर आपलं नाम अविधानाने ओळखी आम्हाला कळेल का?
देवराज, यापूर्वी आपल्या जवळ येण्याची आमच्या जवळ वेळच आली नव्हती, म्हणून आपल्या समोर आलो नाही. आणि आज माझ्यावरती तशी वेळ आली म्हणून तुमच्या समोर मी उभा ठाकलोय. पण देवराज, आम्हाला एक दुःख होतंय आणि खंत वाटते, कारण अहो तुमच्या आमच्या नात्याचा तुम्हाला विसर पडलाय. अहो तुमचं आमचं नातं जवळचं आहे, रक्ताचं आहे, माया ममतेचं वात्सल्याचं आहे. आणि ते नातं कोणतं असेल? एकाच बापाची, बाप एक पण आई दोन. तुम्ही मोठ्या आईचे, आम्ही लहान आईचे. आमचा जन्म झाला दैत्य कुळात, राणाचं वसतिस्थान पाताळ बाण दैत्य ते आमचे ज्येष्ठ बंधू आणि त्यांचा कनिष्ठ भ्राता मी केतू दैत्य.
समाधान बंधुराज केतू आपलं नाम अविधान ऐकलं, अंतराच्या ठिकाणी समाधान प्राप्त झालं आणि म्हणून या देव दरबारी आपलं स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम या म्हणता बंधुराज, सर्व या अतिथी आसनाचा स्वीकार करा.
धन्यवाद देवराज, धन्यवाद. आपका परिचय होता क्षणी आमची योग्यता आणि प्रतिष्ठा जाणून या देवतांच्या देव दरबारी या पुष्कर मालिनी समोर या केतू दैत्याचं स्वागत केलं, त्याला आम्ही धन्यवाद. आणि दुसरा गोष्ट जो तुम्ही आम्हाला बसण्याचा आग्रह केला देवराज, आम्ही जरूर बसू, पण केव्हा?
कोणती?
ज्यावेळी आमच्या मनाप्रमाणे ठरेल, ज्या हेतून आम्ही चाललो तो हेतू साध्य होईल त्याच वेळी रक्तदान.
बंधुराज, आज पाताळ होऊन सोडून देव दरबारी मनाच्या ठिकाणी उदात्त हेतून इच्छा घेऊन आला.
बरोबर.
आपली इच्छा सदिच्छा योग्य असेल तर बंधू म्हणून मी आपल्याला आश्वासन देतो.
देवराज, माझ्या मतानं आणि माझ्या बुद्धीनं ती इच्छा प्रस्थापित करणं ती योग्य नंतर आता तुम्ही ठरवावं बरं काय वाईट काय.
अशी कोणती इच्छा आपल्या अंतरी व्हावं?
देवराज, या विश्वाच्या ठाई तुम्हाला सारे भक्त देव का म्हणतात?
देतोय तो देव म्हणून आम्हाला देव म्हणतो.
म्हणजे तुम्ही दुसऱ्याला देता म्हणून देव म्हणता. आज मी तुमच्याजवळ मागणार आहे. तुम्ही ज्येष्ठ बंधू, मी कनिष्ठ आहे. ज्येष्ठ आणि कनिष्ठाची इच्छा पूर्ण करायची. पण देवराज.
एवढंच नव्हे, दैत्यांचं आणि देवतांचं कित्येक वर्ष संघर्ष चालू आहे. तो संघर्ष कुठेतरी थांबावा, तो मिटावा असं तुम्हाला वाटत असेल, एकच करा. ही राजगादी आतापर्यंत तुम्ही विराजमान झाला, आजपासून मला विराजमान व्हायचं.
बंधुराज, हे विश्वाचं सर्वोच्च पद आहे आणि देवतांची देवराज गादी आपल्याला हवी असेल का नाही मिळणार? पण शंभर ती मिळवताना आम्ही दिलेला मार्गावर तर चालण्यासाठी आपण तत्पर झाला असाल ही सात.
आणि तुम्ही दिलेला सल्ला जर आमच्या मनदेवतेला योग्य वाटलं, आम्ही निश्चितच त्याचं आचरण करू.
मग ऐका केतू दैत्यराज, 84 लक्ष योनी भोगून मिळालेला मानवी देह आणि त्या मानव देहाचं सार्थक करण्यासाठी आम्ही काय केलं असेल तर भगवंताच्या भक्तीची कास धरली, भगवंताला आपलंस करून घेतलं आणि त्याच भक्तीचं श्रेय, त्याच भक्तीचं फळ म्हणजे सर्वोच्च आसन. आणि म्हणून चला, तुम्ही त्याच मार्गावर चला.
देवेंद्र, हे कदापि नाही, हे असंभवनीय आहे. तू भक्ती करून हे उच्च पद मिळवलं याचा अर्थ हा केतू दैत्य भक्ती करू नव्हे. सांप्रत तुम्ही आमच्या बंधू आहात आणि अधिकारी व्यक्ती तुम्ही आहात. सत्ता तुमच्या हाती आहे. त्या अधिकारानं, त्या सत्तेनं हे नातं जर टिकवायचं असेल, विश्वाच्या समोर आदर्श ठेवायचा असेल, माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा.
जरूर बंधुराज, आपली इच्छा आम्ही पूर्ण केली असती. आज या विश्वाच्या ठिकाणी अधिपती म्हणून जरी आम्ही वावरत असलो तरी सुद्धा हा देवराज त्या त्रय देवतांचा अन्याय केला आणि म्हणून त्या त्रय देवतांच्या आज्ञेशिवाय कोणाची इच्छा मी पूर्ण करू शकत नाही. म्हणून
हे देवेंद्र, तू कुणाचा आज्ञाधारक आहे, तू कुणाचा नोकर आहे याच्याशी मला देणं नाही. तू एक राजा आहे, अधिकार तुझ्या हाती आहे. त्या सत्तेला हा दैत्य तुझ्या समोर उभा ठाकलाय. साऱ्या देवतांची देव देव करेल, साऱ्या अमरावतीची आज तू करेल.
काय कुणाची हिंमत? ते तर दैत्यराज, हा देवतत्व आहे विश्वातून नाही करण्यासाठी आपण ठरू पाहतात, पण ही भ्रांत आपल्याला पडली आहे. होती कैसा सहस्र नयना उधळी नयना सहस्र नयना सहस्र नयना सहस्र नयना उधळी नयना होती कैसा भक्त चित्त तू होती कैसा
ए!
होती कैसा मानितो तू विषसम विपरीत मानितो तू मानितो तू मानितो तू विषसम विपरीत स्नेहाची का हितकर वचना स्नेहाची का
मी कुणाचा मानव आहे?
या केतुदत्ता समोर या कृष्ण उभा राहिलाय. या दैत्याला फणा करून दाखवतोय. ही फणा तुझी पातळी तू मातला वैर झाला का? वैरी तू मातला वैर झाला का? वैरी तू मातला वैर झाला का?
गाडी
वैरी तो ठेचला दातला वैरी तो ठेचला, वैरी तो ठेचला, वैरी तो ठेचला दातला. वैरी तू मातला वैर झाला, वैरी तू मातला वैर झाला, वैरी तू मातला वैर झाला.
हो हो हो, अधर्माच्या वाटेवरी चालू नका रे नरा. अधर्माच्या वाटेवरी वाटेवरी चालू नका रे नरा, नरा. भजत्या हरिहरा शुद्ध भावे, भजत्या हरिहरा शुद्ध भावे. अधर्माच्या वाटेवरी वाटेवरी चालू नका रे नरा, नरा. भजत्या हरिहरा शुद्ध भावे, भजत्या हरिहरा शुद्ध भावे. हा हा, नाशाची कारण अधर्माची होय, नाशाची कारण अधर्माची होय. धरावे ते पाय परमेशाचे, धरावे ते पाय परमेशाचे. अधर्माच्या वाटेवरी चालू नका रे नरा.
वारे.